श्री स्वामी समर्थ. स्वागत आहेत आपले pooja vinod daily life या चॅनलवरती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपल्यासाठी एक योजना चालू केलेली होती सरकारने, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. तर या योजनेचा आपण खूप साऱ्या जणींनी लाभ घेतलेला आहे, काही जणींनी नाही भेटलेला, काही जणींना लाभ, तर काही जणींनी घेतला आहे. तर त्याच्यासाठी ज्या ज्या बहिणींनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहेत ना, तर त्यांना आता एक नवीन त्यांच्यासमोर एक नवीन प्रश्न उभा राहिलेला आहे, तो म्हणजे ई के वाय सीचा. तर बघा आपल्याला आता त्यांनी सांगितलं आहे, सरकार म्हणत आहेत की जे जे लाडक्या बहिणीचा लाभ घेतात त्यांनी आता ई के वाय सी करायची आहे. तर बघा तर बघा सरकारचं काय म्हणणं आहे तर की ज्या ज्या लाज लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्या सगळ्यांनी ई के वाय सी करायची आहे, तरच आपल्याला ह्या योजनेचा लाभ भेटणार आहे, नाहीतर आपण या योजनेचा लाभ भेटणार नाही आणि आपण अपात्र ठरू असं सरकार म्हणत आहे. तर त्यासाठी त्यांनी आपल्याला दरवर्षी ई के वाय सी करायचे सांगितले आहेत. म्हणजे आपल्याला ह्या वर्षीही आता ह्या वर्षीची सुरुवात आहे तर आपल्याला ई के वाय सी करावी लागणार आहे. तर सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल की आता ई के वाय सी कशी करायची आणि कधी करायची, कोणी करायची, कुठून करून घ्यायची. आपण फॉर्म तर आपण भरलेला होता, तो म्हणजे नारी शक्ती दूत दूत ॲपवरतून भरला होता. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ई के वाय सी ही करणार आहोत ती एकाच पोर्टलवर करणार आहोत, कारण की आपण जे ऑनलाईनला फॉर्म भरले, कोणी अंगणवाडीवरून फॉर्म भरले, कोणी मोबाईलवरतून नारी शक्ती दूत ॲपवरतून फॉर्म भरले होते, तर ज्यांनी ज्यांनी कसेही भरले असेल तरीसुद्धा आपण लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी आपण मोबाईलवरतून करू शकतो. ती म्हणजे मी तुम्हाला सांगते आता की आपल्याला कशावरतून करायचं आहे. मी एक वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन आपल्याला करायचं आहे. जर आपण ई के वाय सी नाही केली तर आपल्याला हे जो लाभ आहे लाडक्या बहीण योजनेचा तो आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आणि आता दोन महिने दिलेले आहेत सरकारने, त्या दोन महिन्यामध्येच आपल्याला ई के वाय सी करायची आहे. तर बघा मी सांगते तुम्हाला आपल्याला लाडकी बहिणीचं ई के वाय सी कशी करायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा असं बॉक्स दिसेल. त्या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर ई के वाय सीचे पेज ओपन होईल. इथे आल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक, ज्या लाडक्या बहिणीचं ई के वाय सी करायचे आहे त्या लाडक्या बहिणींचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅश टाकायचा आहे, सेम टू सेम तसा तिथे टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांकाचे प्रमाणीकरण सम संमती जी आहे मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचे आहे.
आद क्लिक करायचे आहे. आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवल्यानंतर तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलला वरती ओ टी पी येईल. तर इथं ओ टी पी टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. तर बघा, ओ टी पी जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यानंतर एक एरर दिसेल, ते सांगेल की के वाय सी तुम्हाला वडिलांची किंवा पतीची माहिती द्यायची आहे. एरर दिसणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अजून माहिती विचारली जाणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला त्याच्यातून बाहेर यायचे आहे आणि इथे तुम्हाला वडिलांची किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. नंतर कॅप्चावर टाकायचा आहे. त्यानंतर सहमत आहे वरती क्लिक करून परत एकदा ओ टी पी पाठवायचा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे ते परत तुम्हाला तुमच्या पतीची किंवा वडिलांची माहिती विचारतील, तर तुम्हाला त्यांची माहिती द्यायची आहे आणि तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं तिथं तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे. आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, जो तुमच्या वडिलांच्या आधार कार्डाला लिंक असेल तो ओ टी पी तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे. हे बघा, नंतर इथं तुम्हाला वडिलांच्या किंवा पतीच्या नम आधार कार्डवरचा जो नंबर असेल त्याच्यावर तुमचा ओ टी पी जाईल आणि तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत एक तुम्हाला एक दिसेल येईल की ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी थोडीशी माहिती द्यायची आहे. त्याच्यातून परत तुम्हाला बाहेर यायचं आहे आणि तर तुम्हाला काय माहिती द्यायची आहे, तुम्ही इथं ई के वाय सीसाठी तुमच्या वडिलांची किंवा पतीचे नाव वापरले आहे तर ते नाव तुम्हाला इथं ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम्हाला काय ते काही प्रश्न विचारतील, त्यात तुम्हाला पहिला प्रश्न होय निवडायचा आहे. म्हणजे इथं तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील ते म्हणजे आपल्या रिलेटेड असणार आहे. ते दोन पर्याय देतील आणि त्या दोन पर्यायापैकी तुम्हाला एक प्रश्न निवडायचा आहे. तर बघा, इथं तुम्हाला व्यवस्थित वाचून वाचून प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे, कारण की ही ई के वाय सी चुकली म्हणजे तुमचं सगळं काही चुकणार आहे. तर पहिला प्रश्न तुम्हाला हो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दुसरा पॉईंट आहे, ती म्हणजे तुम्हाला विचारलं जाणार आहे की एका परिवारातले दोन जणच तुम्ही घेऊ शकता का, तर घेत आहोत लाभ म्हणून, तर त्याच्यासाठीही तुम्हाला जो आहे तो हो निवडायचा आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे ते तुमची कास्ट विचारली जाणार आहे, ती म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधनं जाणार आहे जात आहेत किंवा कुठल्या कॅटेगरीमधून तुम्ही लाभ घेत आहात हे तुम्हाला विचारलं जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्रश्न व्यवस्थित वा व्यवस्थित वाचून वाचून परत विचार करून तुम्हाला ते इथं प्रश्नांचे उत्तरं द्यायचे आहे, कारण की तुमचा इथं प्रश्न जर चुकला, तुमची इथं के वाय सी चुकली तर तुमचा पूर्ण हप्ता जो आहे तुम्ही त्याच्यामध्ये अपात्र ठरसाल. आणि ते सगळं इथं प्रश्नांचे उत्तर हे करून तुम्हाला डिक्लेरेशन जे आहे ते एक्सेप्ट करायचे आहे, आपल्या संमती द्यायची आहे आणि आपल्याला हे क्लिक टिक करून सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. म्हणजे आपली ई के वाय सी ही पूर्ण झालेली आहे असे आपल्याला कळेल. तर बघा काय असतं, आपण जे ई के वाय सी करतो ना ती आपल्या के वाय सी झाली आहे की नाही हे आपल्याला कसं कळणार, तर त्यासाठी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा की त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगणार आहे की आपली ई के वाय सी झाली आहे की नाही हे ते मला त्याच्यामध्ये कळणार आहे. इथं ग्रीन याच्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे की तुमची ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ई के वाय सी करायची आहे. धन्यवाद.